महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीसाठी मतदान पूर्ण झालं आहे. नंतर सर्वांचं लक्ष आता राज्याच्या निकालासाठी लागलं आहे. पण 20 तारखेला मतदान पार पडल्यानंतर वेगवेगळ्या संस्थांनी एक्झिट पोल आता समोर आले आहेत. या एक्झिट पोलमध्ये राज्यात कोणाची सत्ता येईल याचे अंदाज वर्तवण्यात आले आहेत. महायुती की महाविकास आघाडी, राज्यातील जनतेचा कौल कोणाकडे असणार याचे अंदाज या पोलमध्ये मांडण्यात आले आहे. Chanakya, Poll Diary, Matrize, Electoral Edge या संस्थांनी एक्झिट पोल काय अंदाज सांगते ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. नमस्कार मंडळी, Youth आपलं स्वागत. Poll Diary या संस्थेकडून देण्यात आलेल्या एक्झिट पोलनुसार राज्यात महायुतीचं सरकार सत्तेत येईल असा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. महायुतीला 122 ते 186 जागा निवडून येतील असा अंदाज वर्तवलेला आहे. तर महाविकास आघाडीला 69 ते 121 जागा येतील असा अंदाज वर्तवलेला. Poll Diary या संस्थेच्या एक्झिट पोलनुसार प्रत्येक पक्षाला किती जागा येतील याचा अंदाज बघितला तर भाजपला 77 ते 108, शिंदे यांच्या शिवसेनेला 27 ते 50, अजितदादा यांच्या राष्ट्रवादीला 18 ते 28 जागा या जागांवर यश मिळू शकते असा अंदाज पोलनुसार करण्यात आला. महाविकास आघाडीमधील पक्षांचा विचार केला तर काँग्रेसला 28 ते 47 जागा, ठाकरे यांच्या शिवसेनेला 16 ते 35 जागा, शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला 25 ते 39 जागा आणि इतरला 12 ते 29 जागा मिळतील असा अंदाज पोल डायरीनुसार वर्तवलेला आहे. नंतर मेट्राईजच्या एक्झिट पोलनुसार राज्यातील 288 जागांपैकी महायुतीला 150 ते 170 आणि महाविकास आघाडीला 110 ते 130 जागा मिळतील आणि इतरला 8 ते 10 जागावर यश मिळेल असा अंदाज Matrize पोलनुसार वर्तवलेला. मेट्राईजच्या एक्झिट पोलनुसार महायुतीचं सरकार येण्याची शक्यता आहे. महायुतीमध्ये भाजपला 89 ते 101, शिंदे यांच्या शिवसेनेला 37 ते 45, अजितदादा यांच्या राष्ट्रवादीला 17 ते 26, महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसला 39 ते 47, शिवसेना ठाकरे गटाला 21 ते 39 आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला 35 ते 43 आणि इतर 8 ते 10 जागा निवडून येतील असा अंदाज एक Matrize पोलनुसार वर्तवलेला. Chanakyaच्या सर्वेनुसार महायुती 152 ते 160 जागा येण्याचा अंदाज वर्तवलेला आहे. तर महाविकास आघाडीला 130 ते 138 एवढ्या जागा येण्याचा अंदाज वर्तवलेला आहे. पक्षवाईज Chanakyaचा आकडेवारी बघितली तर भाजप 90 प्लस, शिवसेना शिंदे गट 48 प्लस, अजितदादा राष्ट्रवादी 22 प्लस, महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस 60 प्लस, ठाकरेंची शिवसेना 35 प्लस, शरद पवार राष्ट्रवादी 40 प्लस आणि इतर 6 ते 8 जागा. Chanakyaच्या सर्वेनुसार महायुती सत्ता स्थापन करेल असा अंदाज वर्तवलेला. Electoral Edge या संस्थांच्या एक्झिट पोलनुसार महाविकास आघाडी सत्तेत येईल. बहुमतांना लागणारा जागांपैकी 5 जागा जास्त आघाडीला मिळतील तर महायुतीला 118 जागा मिळतील असा अंदाज या सर्वेनुसार करण्यात आलेला आहे. तर इतरला 20 जागा देण्यात आलेल्या आहे. पक्षवाईज जागा पाहिल्या तर भाजपला 78 जागा, शिवसेनेला 26 जागा, राष्ट्रवादीला 14 जागा, महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसला 60 जागा, ठाकरेला 44 जागा आणि शरद पवार गटाला 46 जागा मिळतील असा अंदाज Electoral Edge या संस्थेकडून करण्यात आलेला आहे. आता चारही पोलची आकडेवारी पाहिली तर इलेक्ट्रॉल एजचा सर्वे वगळता Matrize, Chanakya आणि Poll Diary या तिन्ही पोलनुसार राज्यात महायुतीचं सरकार येईल असा अंदाज वर्तवलेला आहे. तर इलेक्ट्रॉल पोलनुसार राज्यात महायुतीचं सरकार येईल असा अंदाज वर्तवलेला आहे. या सर्व एक्झिट पोलच्या अंदाजाबद्दल तुम्हाला काय वाटते? एक्झिट पोल खरे ठरतील का? याबद्दल तुमचे मत कमेंटमध्ये सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आम्हाला सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.